टाका परिसरातील घटनेबाबत नवी माहिती, बिबट्याचा हल्ला नसल्याची शक्यता, वन विभागाची स्पष्टोक्ती. अंबड तालुक्यातील टाका परिसरात शिवारात जनावरांवर झालेल्या हल्ल्याबाबत नवी माहिती समोर येत आहे. हिवाळ्यातील वातावरणामुळे जमिनीचा पृष्ठभाग कडक असल्याने वन्य प्राण्याचे पायाचे ठसे स्पष्ट दिसत नाही. त्यामुळे हा हल्ला बिबट्यानेच केल्याचे ठामपणे सांगता येत नसल्याचे वन विभागाने स्पष्ट केलं आहे. वन विभागाच्या मते खात्रीशिवाय बिबट्याचे नाव घेऊन अफवा पसरू नये, कारण सध्या अशा अफवा मोठ्या प्रमाणात पसरवण्याचे काम काही लोकांकडून होत आहे, व्हॉट्सअपवर होत आहे. रानकुत्र्याच्या टोळक्याचा वाढता धोकाही चिंताजनक आहे. या भागात सध्या रानकुत्रे व भटकती कुत्र्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याने मोठ्या टोळक्यामध्ये फिरणारे हे कुत्रे लहान जनावरांवर हल्ला करण्याची शक्यता जास्त असते. यावेळी वन विभागानं सांगितले की मोठ्या टोळक्याने हिंस्र कुत्रे एकत्र आले की लहान जनावरांचा फडशा पाडू शकतात. घटनास्थळी बिबट्याचे ठसे आढळून आले नाहीत, त्यामुळे हल्ला रानकुत्र्याने केला असल्याची शक्यता नाकारता येत नाही. घटनास्थळाची पाहणी वनरक्षक सुप्रिया फड, सहकारी वनमजूर शिवाजी राठोड तसेच पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सांगळे यांनी केली असून त्यांनी मिळून प्राथमिक पंचनामा तयार केला आहे, तर शवविच्छेदन डॉक्टर सांगळे यांनी केले आहे. शेतकऱ्यांना वन विभागाचे आव्हान आहे की त्यांनी शेतकरी आणि जनावरांच्या मालकांनी आपल्या पाळीव जनावरांचे, विशेष लहान जनावरांचे रात्री सुरक्षित बंदिस्त ठिकाणी संरक्षण करावे. कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ वन विभागाला कळवावे. अपूर्ण माहितीवर आधारित अफवा किंवा सोशल मीडियावरील गैरप्रचार टाळावा. वन विभागाने नागरिकांना विनंती केली आहे की योग्य माहितीची खात्री करून निष्कर्ष काढावेत आणि विभागाला दिलेल्या तपासणीस सहकार्य करावे, असे आवाहन वन विभागाच्या वतीनं नागरिक, शेतमजूर, शेतकऱ्यांना करण्यात आले आहे.